करमाळा तालुक्यातील श्रीदेवीचा माळ येथील ग्रामस्थ व कार्यकर्ते आज रस्त्यावर येऊन आंदोलन करीत आहेत. नेमके हे आंदोलन विनापरवाना आहे असे या ग्रामस्थांकडून सांगण्यात आलेले आहे. नेमकं रस्त्यावर कशासाठी आले आहेत, नेमकं रस्ता रोको करण्याचं कारण काय, हे आपण सविस्तर या व्हिडिओमधून पाहणार आहोत.
आम्ही हा रस्ता अडवलेला नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे SDO वैद्यकीय कक्षाचे प्रमुख मंगेशजी चिवटे यांचे बंधू शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख यांनी देवीचा माळ येथे नवरात्र उत्सव हा अतिशय मोठ्या प्रमाणात दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होत असताना त्यांनी या देवीच्या माळाच्या ग्रामस्थांच्या आणि देवीच्या माळावर जे कमलादेवीचे भव्य मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये त्या आवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 9 दिवस नवरात्राचे मोठ्या यात्रेच्या स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा भरते. तर या जिल्हा प्रमुख महेश चिवटेंनी याच्या देवीच्या माळावर एक यात्रा आणि मला वाटतं इथं खाली दुसरी यात्रा भरवायचा, बायपासला दुसरी यात्रा भरवण्याचा प्रयत्न चालवला आहे. तर सर्वप्रथम मी समस्त देवीचा माळ ग्रामस्थ, करमाळा शहर व करमाळा तालुक्यातील सर्व गावे यांच्या वतीने मी त्यांचा तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. कारण महेश चिवटे हे वारंवार वादग्रस्त मुद्द्यांना धरून वारंवार सत्तेच्या जोरावर मुजोरपणा करत आहेत. आणि महेश चिवटेंनी या अगोदरसुद्धा करमाळा शहरातील काही तरुणांवर खोटे गुन्हे दाखल व्हावेत अशी सुद्धा मागणी केली आहे. कारण बऱ्याच बाबी महेश चिवटे सुद्धा काय काय गोष्टी कुठं करतात याचा सुद्धा तपशील या ठिकाणी सर्व काही संबंधितांकडून काही थोड्या दिवसात जमा होईल. तो योग्य वेळी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना तो पुराव्यानिशी दाखवला जाईल. आणि जर महेश चिवटेंनी जर एकनाथ शिंदे आणि सत्तेच्या जोरावर जर करमाळा शहर आणि पंचक्रोशीतील लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न केला तर याचा परिणाम शिंदे गटाला आणि एकनाथ शिंदे यांना मोठ्या प्रमाणामध्ये भोगावा लागेल. या करमाळा तालुक्यातून शिंदे गट आम्ही हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. महेश चिवटेंनी या देवीच्या माळाच्या गावामध्ये हस्तक्षेप करण्याचा त्यांचा काहीच अधिकार नाही. त्यांचा काय संबंध? ते देवीच्या माळाचे काही ग्रामपंचायतचे सदस्य आहेत का, तिथले मतदार आहेत का, तिथले रहिवासी आहेत का काय? बघ, फक्त आम्ही तुम्हाला एक देवीचा भक्त म्हणून बघतो. तुमच्या एका भक्ताच्या भक्तीमुळं हजारो लाखो भक्तांचा हिरमोड तुम्ही करू नका. तुम्हाला तो अधिकार कुणी दिलेला नाही. आमची सर्व करमाळा शहर आणि पंचक्रोशीतील सर्व देवीच्या भक्तगणांकडून आमची विनंती आहे, कृपया तुम्ही असा वादविवाद लावण्याचा प्रयत्न करू नका. हा तुम्ही प्रयत्न जरी केला तर याला वादाची वाचा फुटणार आहे. याची दखल प्रशासनाने घ्यावी ही आमची विनंती.
ठिकाणी देवीच्या मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. तर गेले 10 वर्षाखाली असाच एक प्रयत्न माननीय श्री श्री श्रेणिक खाटेर यांच्या जागेमध्ये पाळणे आणि यात्रा भरवण्याचा प्रयत्न केला होता. पण पाचव्या दिवशी अज्ञात काही समाजकंटकांनी मुलींची, महिलांची छेड केली व एक पाळणा काढला होता. त्यात माता भगिनींच्या डोक्याला मार लागला होता. हे तमाम करमाळा व देवीचा माळ शहरवासियांना अवगत आहे आणि त्याच्यामध्ये त्या मुलीला छेडछाड केल्यामुळे ते पाळणे पाचव्या माळेपासून बंद होते आणि तिथून पुढं देवीच्या माळावरच पाळणे भरवल्या जातात आणि येणाऱ्या प्रत्येक माऊलीला देवीचा माळ येथील तरुण आणि मुलं जे काय आहेत, माता माऊली फक्त सुरक्षित देवीच्या माळावरच राहू शकते, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि या अनुषंगाने देवीच्या माळावरच यात्रा भरावी व आई बहिणीचे सुरक्षित तिथं सुरक्षा होती ही म्हणून आणि महेश चिवटे यांनी ह्याच्यात हस्तक्षेप घालू नये आणि गोरगरीब जनतेवर कुठलाही अन्याय करू नये आणि.